नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची काही दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेट घेतलेली होती. ही भेट एका वेगळ्या म्हणजेच अदानी या विषयावरून झाली असं शेट्टी म्हणाले. यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असंही ते म्हणाले. पण जेव्हा दोन राजकीय संघटनेचे नेते एकत्र भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होत नाही असं नाही, किंबहुना अशा भेटी राजकीय चर्चेसाठीच होत असतात. आता ही भेट झाल्यानंतर काय झालं तर उद्धव ठाकरे यांनी कोल्हापूरचे त्यांच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख असलेले मुरलीधर जाधव यांची उचलबांगडी केली. म्हणजे 68मध्ये आखे चित्रपटातील एक गाणं होतं, ग़ैरों पे करम अपनों पे सितम, ये जान-ए-वफ़ा ये ज़ुल्म न कर, असाच काहीसा प्रकार या कारवाईमुळे झाला अशी भावना जाधव यांच्या समर्थकांमध्ये निर्माण झाली असणार, यामध्ये कसलीही शंका नाही. जे शिवसेना फुटीपूर्वी शिवसेनेचे नेते म्हणत होते की राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष आपल्याला गिळायला निघालेला आहे, त्याकडे उद्धव ठाकरे यांनी दुर्लक्ष केलं, मग हे फुटीचं महाभारत घडलं. पण त्यातून काय तर पुन्हा पहिले पाढे 55 अशीच परिस्थिती निर्माण झाली असंच आता म्हणावं लागेल. ज्यावेळी राज्यात सत्ता स्थापन करताना शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी किमान समान कार्यक्रम तयार करून करण्यात आलेली होती आणि या महाविकास आघाडीचे प्रमुख म्हणून अर्थातच मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी सूत्र स्वीकारलेली होती. सुरुवातीचे काही महिने सुरळीत गेल्यानंतर शिवसेनेमध्ये शिवसेनेचे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये राहून अशा पद्धतीनं शिवसेना पक्षावरती, शिवसेना पक्षाच्या नेत्यांवर अन्याय करत आहे, निधी वाटपामध्ये कसा दुजाभाव करत आहे याबद्दल ते वारंवार सांगत होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी या त्यांच्या तक्रारीकडे फारसं लक्ष दिलं नाही. आता ते त्यांनी का दिलं नाही याचं उत्तर काय तर फक्त सत्ता टिकवणं हेच होतं. मग पक्षांतर्गत सुरू असणारी ही सगळी खतखत जी होती ती एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या निमित्तानं बाहेर आली आणि शिवसेना पक्षाला सोडून सत्तेतील मंत्री, आमदार, खासदार मोठ्या प्रमाणावर एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. हा सगळा इतिहास आपल्याला माहीतच आहे. हा मुद्दा सांगायचं कारण म्हणजे नुकताच जो निर्णय झाला की शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून कोल्हापूरचे त्या गटाचे पक्षप्रमुख मुरलीधर जाधव यांची त्या पदावरून उचलबांगडी करण्यात आली. ही उचलबांगडी का करण्यात आली याबद्दल सध्या कोल्हापूर आणि त्या परिसरामध्ये विविध प्रकारच्या चर्चा सुरू असल्या तरी नुकतीच जी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असलेले माजी खासदार राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यानंतर मुरलीधर जाधव यांच्यावर झालेली कारवाई हा काही योगायोगाचा भाग नाही आहे.
इतकं तर राजकारणात असलेल्या आणि किमान राजकारण समजत असणाऱ्यांना निश्चित कळतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. मागील निवडणुकीत म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले होते. कोल्हापूरमधून संजय मंडलिक आणि हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने यांना विजय मिळालेला होता. आता या धैर्यशील माने यांनी पराभव कोणाचा केला होता तर तो स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचा. सध्या संजय मंडलिक असतील किंवा धैर्यशील माने असतील, हे दोन्ही खासदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलेले आहेत. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील या दोन्ही जागांवर आपला हक्क सांगितला जातोय तो शिवसेनेकडून, कारण तिथं मागचे उमेदवार हे उद्धव ठाकरे यांच्याकडून निवडून आलेले होते. त्यापैकी हातकणंगले लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघात मुरलीधर जाधव हे निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी या मतदारसंघात निष्ठावान कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना संधी द्यावी अशी मागणीसुद्धा केलेली होती. माजी खासदार राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरे यांची जी मातोश्रीवर भेट झाली त्या भेटीनंतर मुरलीधर जाधव यांनी राजू शेट्टी यांच्यावर जोरदार प्रहार केलेला होता आणि त्यानंतरच तत्काळ उद्धव ठाकरे गटाकडून जाधव यांची उचलबांगडी करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या गटाकडं राहतील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय आणि त्यातल्या त्यात हातकणंगले मतदारसंघ हा सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडंच राहील अशी शाश्वती असल्यामुळं राजू शेट्टी यांनी या मतदारसंघात पुन्हा निवडून येण्यासाठी कंबर कसलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. आता जे खासदार धैर्यशील माने तिथून निवडून आलेले होते त्यांनी उद्धव ठाकरे यांना रामराम केलेला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या माध्यमातून राजू शेट्टी यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडावा अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात होती. राजू शेट्टी यांनी प्रसारमाध्यमांसमोर बोलताना मातोश्रीवर झालेली भेट ही राजकीय नसल्याचं सांगितलं असलं तरी राजू शेट्टी यांची भेट या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच होती असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळेच मुरलीधर जाधव यांनी राजू शेट्टी यांच्यावर टीका करताच त्यांची तातडीने उचलबांगडी करण्यात आली. आता प्रश्न हा आहे की निष्ठावंत शिवसैनिक म्हणजेच शिवसेनेबरोबर पहिल्यापासून जे होते, त्यामध्ये जे आमदार होते, मंत्री होते, यांना महाविकास आघाडी सरकारच्या काळात राष्ट्रवादीकडून कसं चेपलं जात होतं याबद्दल ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना वारंवार सांगत होते, पण उद्धव ठाकरे यांनी त्याकडं सत्तेसाठी दुर्लक्ष केलं. परिणाम काय झाला तर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर शिवसेनेमधील बहुसंख्य नेते उद्धव ठाकरे यांना सोडून निघून गेले. म्हणजे आपले सोडून आपण इतरांच्यावर किती प्रेम दाखवतो आणि त्यातून आपल्या पक्षाचं, आपल्या संघटनेचं किती नुकसान होत असतं याकडं उद्धव ठाकरे यांचं दुर्लक्ष होतं आणि तोच प्रकार आत्तासुद्धा इतक्या फुटीनंतर सुद्धा सुरू आहे की काय असा प्रश्न निष्ठावंत विचारू लागलेत. भले मुरलीधर जाधव यांच्या भूमिकेबद्दल काही आक्षेप असेल तर तो वेगळ्या पद्धतीनं सोडवता आला असता असा सुद्धा सूर कोल्हापूर पट्ट्यामध्ये आहे. याचा अर्थ काय आहे तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कदाचित स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष यांचे सूर जुळू शकतात हातकणंगले मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून राजू शेट्टी यांच्यासाठी सोडला जाऊ शकतो. राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीमध्ये घेतलं जाऊ शकतं. मात्र यातून निष्ठावंत शिवसैनिक जे उद्धव ठाकरे यांच्या गटावर प्रेम करणारे आहेत सुरुवातीपासूनच्या काळात, ते मात्र दुखावले जाणार, हे सुद्धा उद्धव ठाकरे यांना विसरून चालणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.